वीस हजार पगार आहे त्याचा चौथा हिस्सा कापा पाच हजार. ज्याला एक लाख आहे त्याचे पंचवीस हजार कापा, ज्याला दोन लाख आहे त्याचे पन्नास हजार कापा. चौथा हिस्सा कापायचा. त्याला काही गोमीचा पाय लंगडा होणार आहे का? पगार फुकटात हे वावर कुठंतरी हडपेलेला असन नोकरी म्हणल्यावर, कुठंतरी अनधिकृत सापडीला असन, त्याच्यामुळं हे कापा. कमीत कमी कमीत कमी कमीत कमी चार पाच लाख तर अधिकारी असतील नोकऱ्यावाले सगळे, दहा लाख, या दहा लाखातच जवळपास हजार एक कोटी रुपये जमा होते. ही एक प्रत्येक राजकीय पक्षाकडं हे करायचा. सरकारला सांगतो, मुख्यमंत्र्याला सांगतो, हो ते पैसे पैसे कापायचे नाही, हे नोकऱ्यावाल्याचे पुऱ्याचे पैसे कापा टोटल, एकाचा रुपया ठेवू नका, त्याचे चौथा हिस्सा कापून टाका आणि शेतकऱ्याला वाटा. इकडे शेतकऱ्याचं कुठं गाबाळ आणि तू त्याचे पात्राट खायची येळ आली आणि तू कुठं खातो रे, ते जमणार नाही. एकर भर ऊस लावायचा आणि त्याच्यात तुला पंधरा रुपये द्यायचे, तो जर काडी लागली काय तिकडं, आणि तो पोराचा टायरच एक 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 लाखाचं आहे गाडीचं, इकेव ना ती गाडी. दुसरा मुद्दा, एका एका पक्षाकडं एक एक हजार लोक आहेत मराठी हो. निवडणुकीच्या दिवशी म्हणतात पाचशे कोटी दि नाही तर तो कंपनी बंद पाडी. आता रोग आला का सरकारला? जेवढे जेवढे व्यावसायिक उद्योगपती येतं, राजकीय लोक येतं, खासदार आमदार येतं, मंत्री येतं, यांच्याकडे प्रॉपर्टी हजार हजार कोटीचे आहेत ना. एक एकर ऊसावाल्याचे पंधरा रुपये कापी तू कशाला? आता Devendra fadnavis ची प्रॉपर्टी कमी असेल का? कापेव ना अर्धी दान शेतकऱ्याला. Ajit pawar ची कमी आहे का? Ajit pawar तिकडे काडी लागली का? त्याचे कापेव. शिंदे साहेबाकडे काही रोग आलाय का? त्यांचे कापेव प्रॉपर्टी. Uddhav ठाकरेकडे काही कमी पडलं का? त्यांचं कापेव. Sharad पवारकडे पुरी काडीत लागली का? त्यांची कापेव. काँग्रेसचे येत नाना पटोले, सोनिया गांधी, इंदिरा गांधी, तो कोणचा का लाल भडक गांधी, एक दुसरा कोणचा आहे तो, त्यो त्याची कापेव. यांजवळ प्रॉपर्ट्या कमी आहेत का? हा ते Ambani, त्याचं तेल मीठ बंद करा ना सगळं, त्याचे पंप येत. त्याला म्हणा एक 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 दिवस तो जे रिलायन्स पंपाचा व्यवसाय येतो एका दिवसाचा एका पंपावर दिन शेतकऱ्याला. ऊस कुठं कापितो इकडं आमचा फेसकोट पडे पाणी घालू घालू ऊस आला ना, आमचं कुठं कापितो गाच पाण्याचा. तिकडं लय मोठा उतारा ना, त्या राज ठाकरेकडे काही कमी आहे का? त्याच्या सगळ्या ट्रॅव्हल चालतात कापेव त्याच्या.
हा, नारायण राणेकडे काही कमी पड असलं त्याला दी ऊसाचे पाच रटाचे, त्याच्या कोण घे. मग विखेंकडे येतं, मोहिते घराणे येतं, निंबाळकर घराणे, चव्हाण घराणे, देशमुख घराणे येतं. त्या छग्याला दोन चार पोते भरून द्या पैशाचे, त्याची काडी लागली असली कुठं तर त्याच जवळ नसन तर. इकडे हे निजामी गॅजेट म्हणणारे यांच्याकडे काही असले तर बघा, बोलायला तर लय उत येतं तोंड तवाच, इकडे दे म्हणा थोडे. आणखीन कोण कोण असले तर ते वगळंटी वार एक तो काँग्रेसचा, त्याच्याकडे काही असले तर बघा. तो छप्पन कुळे, त्याच्याकडे काही पैसे असते, त्यांनी ते कुट्याची कंपनी तर बंद पाडली, दोनशे कोटी दिले नाही म्हणून त्याला निवडणुकीला. असे करा ना गोळा, Ambani कोण करा, Tata कोण करा, त्यो आणखीन कोण कोण, त्यो नाही काही टपूर कोण आहे ते शिंदे साहेबाचे आमदार पळून घेऊन गेलेले ते टपूर, हा ते नाही का उंटावणे नाकाचं ते कंबुडा कंबुडा का काय नावन कोण कोण आल्यात पायदशी, त्याच्याकडे मारण्याचा पैसा आहे काढा नाही. कंबोडा का काय कोण कानू शिंदे साहेबाचे शिटा घेऊन पळून गेलता ह्यो कंबोडा. ते टपूर विमानात बसलं जणून तर काचाच्या बाहेर आलत, इतकं उच्च जणू. हे आमच्या शेतकऱ्याला लुटूस तर ह्या किती कंपन्या आहेत, Tata आहे, ते लय येत आता Bajaj येतं, आणखीन मरणाचे आलेत ना, यांचे कोण घ्या ना. हे जमतं का निवडणुकीच्या टायमाला पैसे घ्यायला उद्योगपती कोण? हिऱ्याचे माणिक मोत्याचे व्यापारी येतं, आमचे जैन मारवाडी येतं, मस्त होता आलाय ते हमेशा हमेशा कवा शिराच वाटीत लोकांना, एवढं बार पैसे वाटा म्हणा. आओ पटेल आओ पटेल आओ पटेल, पटेल गेलाच उधार घ्यायला तिथं झक मारायला, पाटील या पाटील या, पाटलानं दिलं पाच पाच जणाला उधार घेऊन, बोकांडी टाकलं त्या मारड्याने आमच्या याचा सकट तीन रुपये शेकडा. आपला म्हणतो पाच होता रे, तीन दिला तीन दिले, तो थोबाड हाणलं पाहिजे, तीन दिले तीन दिले. तुम्ही कवा डोकं सुधारणार आहे तुमचं आणि कवा नाही. आता त्यो एक तो मुसलमानाचा हिरो कोणता आहे रे, ते टीव्हीला दाखवत होते, ते नंबर एक ला आलाय पैशाला आता जगात, टरबूज खान, Shah rukh khan, हा तो देशात नंबरला एक आला, दे ना म्हणा इकडे जरा. हा हे नाही का जमत मुख्यमंत्र्याला? इतके हिरो येत यांच्या गाड्या लोक सांगत आहेत एका एकाची बारा बारा कोटीची गाडी. हो, आपण लोकांच्या गाडीत बसलो तर ते मध्ये त्याने आलिशान गाडी घेतली, तो थुतार आणलं पाहिजे, आलिशान घेतली, त्याच्या गाडीत बसून आलो आणि म्हणा आलिशान गाडी घेतली काय याची, त्याने जर डिझेल नाही टाकलं तर मला पै यावं लागेल रिक्षा. यांच्याकडे जर इतकं आहे, हे समजून घ्या, ही विनोद नाहीये.
इतके मोठमोठे लोक आहेत त्यांजवळ कंपन्या आहेत, यांना यांच्याकडून सगळे पैसे वसूल करा. एक हजार लोक सगळ्या पक्षाकडे, एक हजार लोक एक एक कोटी घेतले तर एक हजार कोटी रुपये जमा होते एका दिवसात. मुख्यमंत्र्याला जमत नाही का करायला, शेतकऱ्याला द्यायला? हे झाला.